सामाजिक ऋण फेडणे ही टाटा ग्रुपची परंपरा आहे. त्यातूनच आपल्याला कर्मचारी, गुंतवणूकदार, ग्राहक आणि समाज यांचा विश्वास मिळालेला आहे. ही परंपरा अबाधित राखण्यासाठी कंपनी आणि कर्मचारी दोघांचेही वर्तन उच्च प्रतीचे असणे आवश्यक आहे. रतन टाटा. फोर्ब्स नामक एक आंतरराष्ट्रीय स्तरावरील प्रतिष्ठित मासिक जगातल्या श्रीमंत लोकांची यादी प्रसिद्ध करीत असते. अशी काही मासिके आहेत ती जगातील सर्वात श्रीमंत लोक कोण, जगातील सर्वात बड्या कंपन्या कोणत्या आहेत वगैरे सारख्या याद्या वेळोवेळी प्रसिद्ध करीत असतात. त्यात फोर्ब्स, फॉर्च्यून ही मासिके आघाडीवर असतात. या याद्या कशाप्रकारे तयार होतात, त्यांचे निकष काय असतात, कार्यपद्धती काय असते, तेही त्या त्या यादीसोबत विस्ताराने प्रसिद्ध केले जाते. त्याचा उद्देश असा की अशा याद्या अत्यंत अभ्यासपूर्णरित्या आणि शास्त्रीय पद्धतीने तयार केल्या जातात. त्यात कुठल्याही प्रकारचा पक्षपात, पूर्वग्रहदूषितपणा नसतो, कोणत्याही लॉबीचा प्रभाव नसतो, हे वाचकांना कळावे. अर्थात त्यामुळेच एकीकडे या याद्या विश्वसनीय जशा मानल्या जातात तशाच या बऱ्याचदा चर्चेचा, विवादाचाही विषय बनतात. असो, या मासिकांचा अशा याद्या संकलित करण्याचा उद्देश चालू असतो. जगातील सर्वात भ्रष्ट देश कोणते आहेत त्यांची यादी एक मासिक तयार करीत असते. त्या यादीत भारताचे नाव पुष्कळ आघाडीवर आहे. तर फोर्ब्स मासिकाच्या जगातील श्रीमंत व्यक्तींच्या यादीत पहिल्या 40 जणांमध्ये रतन टाटा यांचा समावेश होत नाही. जगातल्या सर्वात मोठ्या उद्योग समूहात टाटा हे नाव दिसत नाही. तसेच देशातील सर्वात शक्तिशाली व्यक्ती, पॉवरफुल पर्सन या यादीतही रतन टाटांचे नाव नाही. याबद्दल अर्थातच रतन टाटा यांना कसलेही वैषम्य वाटत नाही. अशा याद्यांकडे त्यांचे लक्ष असेल, त्यात आपण आहोत की नाही याबद्दल ते जागरूक असावेत, संवेदनशील असावेत असेही काही संकेत मिळत नाहीत. परंतु अलीकडच्या काळात त्यांनी ज्या निवडक प्रख्यात विदेशी कंपन्या विकत घेतल्या त्यावरून परदेशी कंपन्यांच्या टेकओव्हर खेळातला रतन टाटा सर्वात महत्त्वाचा, बहुधा सर्वात मोठा, सर्वात महत्वाकांक्षी आणि सर्वात आक्रमक आग्रही माणूस ठरावा. एक असा भारतीय उद्योगपती जो भारतीयत्वाच्या कक्षा ओलांडून वैश्विक स्तरावर गेला आहे, ज्याचे विचार करणे, निर्णय घेणे हे सगळे वैश्विक स्तराचे झालेले आहे. लोकल टू ग्लोबल म्हणजे स्थानिक स्तरावरून थेट वैश्विक स्तराची गरुडझेप घेणारा भारतीय उद्योगपती अशी त्यांची प्रतिमा झालेली आहे. ते 1991 पासून टाटा उद्योग समूहाचे अध्यक्ष आहेत. या सुमारे 18 वर्षांच्या काळातील रतन टाटांच्या कार्यकर्तृत्वातील सोनेरी पाने म्हणजे त्यांनी टेक ओव्हर केलेल्या काही ग्लोबल कंपन्या असे नक्कीच म्हणता येईल. आणि याला कारण आहेत त्यांचे आधुनिक विचार. आम्ही आजवर केवळ भारतीय बाजारपेठेतील अग्रस्थानाच्या कल्पनेचेच पछाडलेलो होतो. त्या पलीकडे आम्ही फारसा विचारही करीत नव्हतो. परंतु आता आम्हाला आमचा आवाका तेवढ्यापुरताच राहावा असे वाटत नाही. इसवी सन 2000 मध्ये टाटा समूहाने इंग्लंडची प्रख्यात चहा कंपनी टेटले जेव्हा हस्तगत केली तेव्हा एका भारतीय बिझनेस मासिकात दिलेल्या मुलाखतीत रतन टाटा उद्गारले होते, ही टेटले कंपनी 400 दशलक्ष डॉलर्स अशी घसघशीत किंमत मोजून खरेदी केली आहे. त्यानंतर त्यांनी अन्यही काही छोट्या मोठ्या विदेशी कंपन्या खरेदी केल्या. आज स्थिती अशी आहे की टाटा ग्रुप एकूण प्राप्तीपैकी 1/3 प्राप्ती ही परदेशी बाजारपेठातून करतो. एकूण उत्पन्नाच्या सुमारे 1/3 उत्पन्न परदेशातून होते. ही गोष्टही मोठी बोलकी आहे.
ही तर केवळ सुरुवात आहे. केवळ भारतीय बाजारपेठेपुरतेच व्यवहार करणे हे ग्रुपसाठी तुलनात्मकदृष्ट्या तोट्याचेच ठरेल. टाटा उद्योग समूहाचे एक संचालक आणि विदेशी कंपन्या टेक ओव्हर करण्यात महत्वाची भूमिका बजावणारे ॲलन रोजनिंग यांचे उद्गार टाटा उद्योग समूहाचे रतन टाटा यांचे विचारचक्र कोणत्या दिशेने कार्यरत आहेत त्याचेच द्योतक मानता येतील. रतन टाटा यांच्या डोक्यात जागतिक औद्योगिक व वाणिज्य विश्वाचा पट नेहमी घोळत असतो. कोरस ही मोठी पोलाद कंपनी खरेदी करण्यासाठी जी गुंतवणूक रतन टाटा यांनी केली आहे ती लक्षात घेता परदेशी कंपन्या व परदेशी गुंतवणूकदार यांचा एकूण जो पैसा थेट भारतात गुंतवणुकीच्या रूपात येतो त्यापेक्षा एकट्या टाटांची परदेशात होणारी गुंतवणूक व टेक ओव्हरचे मूल्य अधिक भरते आहे. आरंभी आपल्या कल्पना, आपले विचार आपल्याच संचालक मंडळाला आणि जुन्या मुखंडांना पटविताना रतन टाटा यांच्या नाकीनऊ यायचे. त्यासाठी त्यांना पुष्कळ संघर्ष करावा लागायचा. तेच रतन टाटा काळाच्या ओघात टाटा ग्रुपमधील जुनी मंडळी अस्तंगत झाल्यावर अधिक तेजाने आंतरराष्ट्रीय क्षितिजावर झळकताना दिसतायत. ते प्रामुख्याने त्यांच्या लोकल टू ग्लोबल या धोरणामुळे आणि तशा कार्यपद्धतीमुळेच. महत्व जागतिकीकरणाचे. रतन टाटा ग्रुपचे अध्यक्ष झाले ते 1991 मध्ये. हे तेच साल आहे जेव्हापासून तत्कालीन पंतप्रधान PV Narasimha Rao आणि तत्कालीन अर्थमंत्री डॉ. मनमोहन सिंग यांनी भारतीय अर्थव्यवस्थेत LGP अर्थात लिबरलायझेशन, प्रायव्हेटायझेशन आणि ग्लोबलायझेशनची कास धरली. स्वातंत्र्योत्तर 40-45 वर्ष भारतीय उद्योगधंदे एका संरक्षित वातावरणात काम करीत होते. त्यावेळच्या परिस्थितीचा आणि धोरणांचा परिपाक म्हणून ही संरक्षित अर्थव्यवस्था योग्य होती. तिचे काही लाभ होते, परंतु उत्तरोत्तर तिचे तोटेच अधिक जाणवत होते. जागतिक अर्थव्यवस्थेशी आपल्या अर्थव्यवस्थेचा सांधा जुळला पाहिजे. अर्थव्यवस्थेची दारे उघडी केली पाहिजेत. उद्योगधंद्याचे निर्बंध, नियम, कायदे कानून शिथिल केले पाहिजेत. लायसन्स राज संपविले पाहिजे. याची जाणीव देशातील अर्थतज्ज्ञ, उद्योजक, नेते, अभ्यासक अशा सर्व थरात होत होती. राजीव गांधी हे तर जागतिकीकरणाच्या बाजूचे पंतप्रधान होते. त्यामुळे त्यांच्याच काळात भारतीय अर्थव्यवस्थेची वाटचाल LGPच्या दिशेने सुरू झालेली होती. रतन टाटा यांनी सरकारच्या या धोरणाचे स्वागत केलेले आहे. औद्योगिक परवान्याच्या कार्यपद्धतीत पुष्कळ सुधारणा त्यामुळे घडून येत आहेत हे त्यांनी मान्य केले होते. पण त्याच्या जोडीला कंपनी लॉ, कामगार कायदे या संदर्भात अजून पुष्कळ सुधारणांची गरज आहे हे त्यांनी सरकारला वेगवेगळ्या निमित्ताने वेळोवेळी सांगितलेले होते. भारतीय उद्योगधंदे नव्या धोरणांमुळे अधिकाधिक ग्राहकाभिमुख होत आहेत. पूर्वी कधी नव्हते एवढे लक्ष ग्राहकांच्या समाधानाकडे, ब्रँड बिल्डिंगकडे आता भारतीय कंपन्या येऊ लागल्या आहेत हेही त्यांना सरकारच्या निदर्शनास आणले. जागतिकीकरणामुळे भारतीय उद्योगधंद्यांसाठी एक स्पर्धात्मक वातावरण तयार झाले आहे. अशा स्पर्धात्मक आणि चुरशीच्या वातावरणामुळे भारतीय उद्योगधंद्यांना खर्चावर नियंत्रण ठेवणे, उत्पादन खर्च आटोक्यात ठेवणे, कार्यक्षमता वाढविणे, उत्पादकता वाढविणे, व्यवस्थापकीय कौशल्य वाढविणे याकडे लक्ष देणे अनिवार्य झाले.
उत्पादनात सुधारणा करणे, सरसता आणणे, ग्राहकांच्या अपेक्षा पूर्ण करणे अनिवार्य झाले. या सर्व बदलांबरोबरच भारतीय उद्योगपती, भारतीय उद्योगधंदे, भारतीय व्यवस्थापक यांना आपली मानसिकताही बदलणे अपरिहार्य झाले. जागतिकीकरणाविरुद्ध तक्रार करणे किंवा त्याला विरोध करणे व्यर्थ आहे. काळाची चक्रे उलटी फिरवता येत नाहीत. आपणास आपली मानसिकता आणि कार्यपद्धती कालसुसंगत केली पाहिजे, हेही रतन टाटांनी त्या काळात वेगवेगळ्या व्यासपीठांवरून आग्रहपूर्वक सांगितलेले आहे. बहुराष्ट्रीय कंपन्यांच्या बलाढ्य स्पर्धेत स्थानिक कंपन्या, छोट्या कंपन्या गारद होऊ शकतात, होत आहेत. स्पेनमध्ये असे झाले. या छोट्या देशात आज बहुराष्ट्रीय ब्रँड्स बाजारपेठेत मोठ्या संख्येने आहेत, प्रबळ आहेत, पण त्या देशातील त्यांचे ब्रँड टिकून आहेत. बहुराष्ट्रीय कंपन्यांच्या स्पर्धेत तोंड देण्यासाठी भारतीय कंपन्यांनी एकत्र येऊन कॅन्सॉर्शियम पद्धतीने काम केले पाहिजे, असे त्यांचे मत आहे. स्विस घड्याळ उद्योगाने या पद्धतीने काम करून स्वतःचे अस्तित्व टिकवले आहे. टाटा उद्योग समूहापुरते बोलायचे झाले तर ज्या कुठल्या क्षेत्रात आपण असू त्या क्षेत्रातल्या सर्वोच्च 3 कंपन्यांत टाटाचे स्थान असले पाहिजे. ते जर नसेल तर त्या क्षेत्रात कार्यरत राहायचे की नाही या मूलभूत प्रश्नाचाच आम्ही विचार करतो, असे त्यांनी एका मुलाखतीत म्हटलेले आहे. अर्थात टाटा ग्रुप हा इतका मोठा आहे की त्यात काही बदल घडवून आणण्यासाठी वेळ हा लागतोच, हेही ते मान्य करीत. ग्लोबलायझेशनमुळे आम्हालाही जागतिक स्तरावर काम करायला मिळतेच. अनेक परदेशी कंपन्या आम्ही घेऊ शकलो. अनेक कंपन्यांच्या उत्तम व्यवस्थापनासाठी आम्हाला विदेशी व्यवस्थापक वा मुख्याधिकारी नेमावे लागले. अर्थात अशा नेमणुकांमुळे कंपनी विदेशी होत नाही. जागतिक बाजारपेठ झपाट्याने वाढत आहे, विस्तारित होत आहे, त्यावर आपण लक्ष दिले पाहिजे, असे ते म्हणतात. थोडक्यात जागतिकीकरणामुळे भारतीय उद्योगधंदे, त्यातील संस्कृती यामध्ये मोठे बदल होत आहे. ते अपरिहार्य आहे, ते आपण स्वीकारले पाहिजेत, त्यानुसार स्वतःला बदलले पाहिजे. जगाच्या बाजारपेठेत आपले नाणे खणखणीतपणे आता आपण वाजवून दाखवू शकतो. केवळ भारतीय बाजारपेठ आणि भारतीय संदर्भ या चौकटीत भारतीय उद्योगधंद्यांनी स्वतःला मर्यादित करून घेऊ नये, तर जागतिक स्तरावरचा विचार, नियोजन आणि हालचाली केल्या पाहिजेत. याबद्दल रतन टाटांच्या मनात संदेह नव्हता. आरंभापासूनच जागतिक स्तराचा विचार. अलीकडच्या काळात ग्लोबलायझेशन, जागतिकीकरणावर खूप बोलले जाते. अनेक उद्योग समूह आता जागतिकीकरणाच्या गोष्टी करीत असतात, परंतु रतन टाटा ग्रुप त्यांच्या आरंभापासूनच नेहमी जागतिक स्तराचा विचार करीत आलेला आहे. टाटा उद्योग समूहाचे संस्थापक जमशेदजी नवसेखानजी टाटा यांचे त्या काळी चीन आणि इंग्लंड या दोन देशांशी व्यापारी संबंध होते आणि अनेक देशांशी त्यांचा व्यापार चाले. त्यांनी स्वतः अनेकदा परदेशी दौरा केला. आंतरराष्ट्रीय व्यापार करायचा म्हणजे परदेशी ग्राहकांच्या आवडीनिवडी आणि अपेक्षानुसार तुमचा माल असणे आवश्यक आहे. परदेशी ग्राहक दर्जा, मालाची गुणवत्ता, शुद्धता याबाबत अधिक चोखंदळ आणि जागरूक असतो. त्या दर्जाचा उत्तम माल द्यायचा ही टाटाची परंपरा आहे. म्हणूनच आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत टाटा या नावाला एक वजन आहे, प्रतिष्ठा आहे. पुढे परदेशी व्यापारासाठी टाटा एक्सपोर्ट्स ही स्वतंत्र कंपनी तयार केली गेली.
टाटा एक्सपोर्ट्स जगाच्या पाठीवरील जवळपास 100 देशांना नाना प्रकारच्या वस्तू, माल निर्यात करते. इसवी सन 2000 मध्ये इंग्लंडची टेटले चहा कंपनी टाटा ग्रुपने घेऊनच टाकली. टाटा एक्सपोर्ट कंपनीचे नावही बदलले. तिला आता टाटा इंटरनॅशनल असे म्हटले जाते. टाटा उद्योग समूहाच्या एकूण वार्षिक उलाढालीच्या सरासरी 35% अधिक टाटा हा आंतरराष्ट्रीय व्यापार व वाणिज्य उलाढालीचा आहे. तर Tata Steel, Tata Communications, Tata Consultancy या तीन कंपन्यांची जवळपास 70% प्राप्ती ही आंतरराष्ट्रीय व्यापार उद्यमातून होते. टाटा उद्योग समूहातील जवळपास प्रत्येक कंपनी निर्यात व आंतरराष्ट्रीय धंद्यासाठी प्रयत्न करीत असते. निर्यात कशी वाढवता येईल यावर अध्ययन करीत असते. अर्थात कंपनीचे उत्पादन काय आहे यावरही बरेच काही अवलंबून असते. भारतीय बाजारपेठेतही टाटांसाठी अर्थातच महत्वाची जागा असते. टाटा समूहाने कोरस ही स्टील कंपनी विकत घेतली ही बाब जागतिक पोलाद उद्योगातील एक महत्वाची घटना ठरलेली आहे. निर्यातीबाबतचा भरपूर अनुभव आणि आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमधून कुठे कसा शिरकाव करायचा, सुरुवात कशी करायची, कुठे स्पर्धा कशी आहे, कुठे घुसणे सोपे आणि नफ्याचे ठरेल वगैरे बाबत सखोल ज्ञान असणारे अनेक तज्ज्ञ टाटा समूहात काम करतात. आवश्यक तिथे बाहेरील तज्ज्ञ सल्लागार यांची मदत घेतली जाते. समूहातील एका कंपनी दुसऱ्या कंपनीच्या ज्ञानाचा, अनुभवाचा फायदा देण्याचे, आंतरदेवाणघेवाण विचारविनिमय करण्याचे समूहाचे धोरण आहे. त्याचाही चांगला फायदा सर्वांनाच होतो. हॉटेल शृंखलेमुळेही जागतिक स्तरावर संबंध, संपर्क प्रस्थापित करायला मोठी मदत होते. समूहाचे विद्यमान अध्यक्ष श्री रतन टाटा यांना एक सुस्पष्ट जागतिक व्यापार उद्योगाची दृष्टी लाभलेली आहे. त्यांचाही आंतरराष्ट्रीय व्यवहार हा जिव्हाळ्याचा विषय आहे. त्यामुळे निर्यात, आंतरराष्ट्रीय उलाढाल याबाबत टाटा समूह थेट आरंभापासूनच आघाडीवर राहत आलेला आहे. टेटले टी. टाटा ग्रुपच्या टाटा टी या चहा कंपनीने जगप्रसिद्ध टेटले टी ही कंपनी 400 दशलक्ष डॉलर्सना विकत घेण्याचे धाडसी पाऊल उचलले. अशा प्रकारचा व्यवहार करणारी ही पहिली भारतीय कंपनी. पण रतन टाटांनी ती हिंमत केली. Tetley tea company tea bags म्हणजे छोट्या पुडीमध्ये चहा देणारी जगातील दुसऱ्या क्रमांकाची कंपनी आहे. एक उत्तम ब्रँड आहे ज्याला जगभर मान्यता आहे. तर चहा बगीचे, चहापत्ती तयार करण्याचे कारखाने याचा टाटा टी कंपनीला मोठा अनुभव आहे. तेव्हा टाटा चहाला जागतिक बाजारपेठेत वरच्या स्थानावर पोचायचे असेल तर टेटलेसारखा ब्रँड उपयुक्त ठरू शकतो. या मूलभूत विचारातून रतन टाटा यांनी एवढी मोठी किंमत देऊन टेटले कंपनी विकत घेतली. चहासाठी भारताची ख्याती गेल्या अनेक शतकांपासून आहे. इंग्रजी आमदानीत चहाचे मळे वाढले, लागवडीखालील क्षेत्र वाढले, चहाचे व्यापारी महत्व वाढले. पाश्चात्य बाजारपेठा मोठ्या प्रमाणावर चहासाठी भारतावर अवलंबून होत्या. टाटा उद्योग समूहाने या चहाचे महत्व ओळखून त्या क्षेत्रात पदार्पण केले. दीर्घकाळ टाटा टीची जबाबदारी दरबारी शेठ यांच्याकडे होती. चहामध्ये त्याच्या थेट लागवडीपासूनच्या सर्व क्रियांवर लक्ष दिले तरच हवा त्या दर्जाचा चहा, हव्या त्या स्वादाचा चहा मिळू शकतो. दुसऱ्या मळेवाल्यांकडून चहा पाने खरेदी करायची आणि त्यावर प्रक्रिया करायची. टाटा ब्रँडखाली चहा विकायचा हा उद्योग सोपा आहे खरा, पण तो परावलंबी आहे. शिवाय चहाच्या क्वालिटीवर हवे तेवढे नियंत्रण त्यात ठेवले जाऊ शकत नाही. त्यासाठी चहाची शेती, चहा लागवड चहाची कास्तकारी या टप्प्यापासूनच सर्व कंपनीच्या तज्ज्ञांच्या देखरेखीखाली असले पाहिजे, तरच जागतिक स्तराच्या वरच्या थरातल्या ग्राहकाला हव्या त्या स्वादाचा दर्जा देता येतो. हे ओळखून टाटा ग्रुपने चहाच्या मळ्यांवर लक्ष केंद्रित केले. त्यांचे तज्ज्ञ नेमले. चहाची लागवडीची वेळ, त्याला दिलेली खते, फवारलेली औषधे, माती या सर्वांवर चहाची क्वालिटी अवलंबून असते. त्याचप्रमाणे चहाचे मिश्रण, ब्लेंड तयार करणे ही गोष्टही मोठीच कौशल्याची असते. तेव्हा उत्तम लागवड, उत्तम कास्तकारीला त्यांनी तज्ज्ञ अनुभव ब्लेंडर्सची जोड दिली आणि टाटा टीस आंतरराष्ट्रीय स्तराच्या वरिष्ठ वर्तुळात लोकप्रिय केले. टेटलेमुळे टाटास डिपडिपवाल्या पुडीबंद चहाच्या क्षेत्रात व्यापक प्रमाणावर घुसता आले आणि श्रीलंका व अन्य देशांच्या चहाला यशस्वीपणे टक्कर देत जागतिक स्तरावर टाटा टी नेता आला. टेटलेसाठी टाटांनी खूप जादा पैसे मोजलेत अशी टीका त्यांच्यावर काही जणांनी तेव्हा केली खरी, पण अखेर रतन टाटांची दूरदृष्टीच योग्य होती. तेच काळाच्या कसोटीवर सिद्ध झाले आहे. टाटा ग्रुपने चहासारख्या कन्झ्युमर प्रॉडक्ट्समध्ये कशाला यावे? त्यांनी आपले अवजड उद्योग, बड्या गुंतवणुकीचे उद्योग यावर लक्ष केंद्रित करावे असाही अनाहूत सल्ला त्यांना अनेकजण देत होते. परंतु टाटा हा ब्रँड अवजड उद्योग, अभियांत्रिकी उद्योग, माहिती तंत्रज्ञान आणि तत्सम अत्याधुनिक उद्योगांच्या जोडीलाच तेल, मीठ, चहासारख्या सामान्य माणसाच्या दैनंदिन गरजेच्या वस्तूमध्येही असले पाहिजे. कारण टाटा म्हणजे विश्वासार्हता, गुणवत्तेची हमी. हे जे समीकरण गेल्या अनेक दशकांपासून टाटांच्या कामगिरीमुळे निर्माण झालेले आहे त्याचा लाभ टाटांनी उठवला पाहिजे. आम माणसाच्या गरजेच्या वस्तू जर टाटा नावाखाली मिळू लागल्या तर सामान्य माणसालाही टाटाची गुणवत्ता, विश्वासार्हता याचा लाभ मिळेल, जे आज खूप गरजेचे झालेले आहे. अशी या संदर्भात टाटाची भूमिका आहे. त्यामुळे आपण चहाच्या क्षेत्रात उतरू नये, ते आपले काम नाही, हे अन्य कोणा छोट्या मोठ्या कंपन्यांनी करावे असे टाटांना वाटत नाही. चहाची बाजारपेठ वाढते आहे. जागतिक बाजारपेठेतला चहाचा जो उच्चभ्रू ग्राहकही आहे त्याचे समाधान होईल यावर टाटा टीचा भर आहे. टेटलेमुळे त्यांची उपस्थिती जागतिक स्तरावर घेण्यात मोठा उपयोग झाला आहे. रतन टाटा यांनी टाटा ग्रुपसाठी तयार केलेल्या भविष्यकालीन बृहद आराखड्यानुसार ग्रुपची उलाढाल दर 4 वर्षांनी आणि नफा दर 3 वर्षांनी दुप्पट झाला पाहिजे. त्यामुळे त्यासाठी आवश्यक त्या प्रत्येक क्षेत्रात टाटा ग्रुप प्रवेश करेल. अर्थात जागतिक तेजीमंदीसारख्या आर्थिक परिस्थितीचा त्यांच्या नियोजनाने परिणाम होणार. परफॉर्मन्स अर्थात कामगिरीतही थोडाफार फरक पडणार हे मान्य. Corus steel. Tata tea कंपनीस रतन टाटांनी टेटले विकत घेऊन जागतिक स्तरावर नेऊन ठेवले. तद्वतच ज्या पोलाद कारखान्याने टाटा ग्रुपची मुहूर्तमेढ रोवली त्या पोलाद उद्योगाला त्यांनी जागतिक स्तरावरच्या 9व्या क्रमांकाची गणली जाणाऱ्या कोरस स्टील ही कंपनी विकत घेऊन आणखीन भक्कम केले. रतन टाटा हे टाटा ग्रुपचे अध्यक्ष झाल्यानंतरच्या महत्त्वपूर्ण आणि मोठ्या घटना घडामोडीत कोरस स्टीलचे टेक ओव्हर अर्थात ही कंपनी खरेदी करण्याचा व्यवहार मोडते. कोरस कंपनी दरवर्षी 18 दशलक्ष टनांहून अधिक पोलाद निर्मिती करते. टाटा स्टीलचा पोलाद निर्मिती संदर्भात जागतिक स्तरावर 56वा क्रमांक लागतो. टाटा स्टील दरवर्षी सुमारे 5.5 दशलक्ष टन पोलाद निर्मिती करते. त्यावरून कोरस कंपनी टाटापेक्षा किती मोठी आहे याची कल्पना येईल. ही एक अँग्लो डच कंपनी आहे. तिचे कारखाने इंग्लंडमध्ये Port Talbot, Newport, York, Deeside Wales अशा अनेक ठिकाणी आहे. या कंपनीत सुमारे 50,000 लोक काम करतात.
कोरस ताब्यात घेण्यासाठी जगातील अनेक बडे उद्योगसमूह, खास करून धातू उद्योगातील बडे उद्योगसमूह प्रयत्न करीत होते. त्यामुळे चुरस वाढली होती. 2 वर्ष त्याबाबत रतन टाटा प्रयत्न करीत होते, परंतु एक ब्राझिलियन कंपनी CSN या सर्व खेळात टाटांच्या मार्गातील मुख्य अडसर ठरत होती. अनेक नाट्यपूर्ण घटना घडामोडी या 2 वर्षात या संदर्भात घडत होत्या. ब्राझिलियन कंपनीने जी बोली या कोरस स्टील खरेदीसाठी लावली होती ती इतकी जास्त आहे की टाटाच काय, पण अन्य कोणीही खरेदीदार त्यापेक्षा जास्त बोली लावू शकणार नाही असे आंतरराष्ट्रीय वर्तुळात बोलले जात होते. शेवटी बऱ्याच नाट्यपूर्ण घटना घडामोडीनंतर टाटांनी त्या ब्राझिलियन कंपनीवर मात केली आणि कोरस कंपनी घेतली. या व्यवहाराकडे साऱ्या जगातील धातू उद्योगातील सर्व बड्या स्पर्धकांचे बारकाईने लक्ष होते. टाटाने त्यांना झेपणार नाही अशा किमतीस कोरस कंपनी घेतली असे मत अनेकांनी व्यक्त केले. त्याचवेळी भारताचे उद्योग व वाणिज्यमंत्री कमलनाथ यांनी या डीलबद्दल रतन टाटांचे अभिनंदन करून जागतिकीकरण हा आता दुहेरी मार्ग झालेला आहे. केवळ परदेशी गुंतवणूकदारांनी भारतात गुंतवणूक करायची वा भारतीय बाजारपेठेत माल विकायचा एवढाच त्याचा अर्थ नाही. रतन टाटांसारखे उद्योगपती आणि टाटा ग्रुपसारखे उद्योग समूह अशा देशात आता गुंतवणूक करीत आहेत, त्याबद्दल समाधान व्यक्त केले होते. कोरस कंपनी, टेटले चहा कंपनी, डेऊ ट्रक्स यांच्या स्वामित्वासोबतच टाटा ग्रुपचा कारभार 50 देशातून पसरलेला आहे. जग्वार व लँड रोव्हर मोटर गाड्यांच्या क्षेत्रात टाटा हे नाव कसे महत्वाचे आहे. इंडिका, नॅनो या गाड्यांमुळे टाटा मोटर्सचा नावलौकिक कसा जगभर होतो आहे याविषयी याच पुस्तकात स्वतंत्रपणे हकीकत दिलेली आहेच. रतन टाटा यांच्या पुढाकारातून जागतिक स्तरावरच्या कंपन्या टेकओव्हर करण्याच्या त्यांच्या प्रयत्नातला एक नवा प्रयत्न म्हणजे 26 मार्च 2008च्या संध्याकाळी प्रख्यात ब्रिटिश कंपन्यांच्या लक्झरी मोटार्स म्हणजे आरामदायक महागड्या मोटारगाड्या जग्वार आणि लँड रोव्हर यांची मालकी टाटांकडे आली. या व्यवहारातही भरपूर नाट्यपूर्ण घटना घडामोडी घडल्या. अर्थात इसवी सन 2007 मध्ये कोरस स्टील कंपनी घेतानाच्या वेळी झालेल्या नाट्यपूर्ण घटना घडामोडीच्या तुलनेत जग्वार आणि लँड रोव्हर टाटांनी घेणे ही गोष्ट जागतिक प्रसारमाध्यमातून आणि बिझनेस वर्तुळातून नाही म्हटले तरी जरा कमीच गाजली. हे बहुधा टाटाचे जागतिक स्तरावरच्या कंपन्यांची खरेदी विक्री क्षेत्रातील अस्तित्व जगाने नम्रपणे मान्य केल्यामुळेही झाले असावे, किंवा हा व्यवहार कोरस स्टील इतका मोठा नाही म्हणूनही असेल कदाचित, किंवा या व्यवहारामुळे जग्वार आणि लँड रोव्हरच्या व्यवस्थापनात कार्यपद्धतीत फार मोठी उलथापालथ वा बदल होणार नव्हता म्हणूनही असेल. जग्वार आणि लँड रोव्हर हे लक्झरी मोटारगाड्यांचे एकेकाळचे अत्यंत प्रतिष्ठित, मोठे आणि गाजलेले ब्रँड्स. जग्वार गाडी बाळगणे किंवा लँड रोव्हर गाडी बाळगणे ही श्रीमंत वर्तुळात एक प्रतिष्ठेची, मोठेपणाची बाब मानली जायची. हे दोन्ही मूळचे ब्रिटिश ब्रँड्स. इंग्लंड आणि युरोपात या गाड्या काही वर्षांपूर्वी लोकप्रिय होत्या. त्यांचा एक दबदबा होता, परंतु काही वर्षांपूर्वी या ब्रिटिश कंपन्यांची मालकी फोर्ड मोटार्स या अमेरिकन कंपनीकडे आली. मोटार धंद्यात अर्थातच फोर्ड हेही खूप मोठे आणि प्रतिष्ठेचे नाव आहे, यात वाद नाही. फोर्ड मोटार्सच्या स्वतःच्याही गाड्या आहेत, ब्रँड्स आहेत. त्यामुळे त्यांनी या ब्रिटिश ब्रँड्सला जग्वार आणि लँड रोव्हरला फारसे उत्तेजन दिले नाही किंवा त्या आक्रमकपणे विकल्या नाहीत. नंतर त्यांनी हे दोन्ही ब्रँड्स विकायला काढले.
टाटांनी त्यात रुची दाखवली, पण त्यांची खरी स्पर्धा होती ती महिंद्रा अँड महिंद्रा या भारतीय कंपनीबरोबरच. कारण महिंद्रा अँड महिंद्रालाही लँड रोव्हर आणि जग्वार हे मोटारकार ब्रँड हवे होते. त्याचप्रमाणे फोर्ड मोटार कंपनीचे माजी मुख्य कार्यकारी अधिकारी जॅकिस नासिर यांनाही हे ब्रँड हवे होते. ते स्वतः दीर्घकाळ फोर्ड मोटार कंपनीत वरिष्ठ पदावर होते. त्यामुळे जागतिक मोटारगाड्यांच्या धंद्याची जागतिक स्तरावर कोणत्या गाड्या लोकप्रिय आहेत, का लोकप्रिय आहेत याची त्यांना बित्तम बातमी होती. त्यांच्या अनुभवी आणि पारखी नजरेने जग्वार आणि लँड रोव्हर या गाड्या पुन्हा सुरू केल्या तर जगात अनेक ठिकाणी त्या निश्चित खपतील हे ओळखले होते. अर्थात त्यासाठी मार्केटिंगचे जाळे व्यापक करणे, जाहिरातींवर खर्च करणे, गाडीच्या डिझाईन, रंगरूपात कालसुसंगत बदल करायचे, किमतीत फेरबदल करायचे इत्यादी पावले उचलणे आवश्यक आहे हेही त्यांनी ओळखले होते. टाटा, महिंद्रा आणि नासिर या तिघांमध्ये शेवटी सरशी झाली ती टाटांची. कारण त्या कंपनीतील कामगारांची संघटना एवढी पक्की आहे की ही कंपनी विकली गेल्यास ती कोणाला विकावी हे ठरविताना संघटनेचे मत घेणे अपरिहार्य झाले होते आणि या संघटनेने टाटांच्या पारड्यात आपले वजन टाकले. टाटासोबत आम्ही कम्फर्टेबल राहू असे त्यांनी म्हटले. याचाच अर्थ नवे मालक म्हणून आम्हाला टाटा अधिक मंजूर आहेत असाच होतो. ही गोष्ट टाटांचा आंतरराष्ट्रीय नावलौकिक, उच्च व्यावसायिक मूल्य, कामगारांना सन्मानाने वागविण्याचा त्यांचा लौकिक यावरच एका अर्थाने जागतिक मान्यतेची मोहीर उमटवण्यासारखी होती. ती मोहर जगवार लँड रोव्हरच्या युनियनने उमटवली. साहजिकच महिंद्रा व नासिर यांना स्पर्धेबाहेर व्हावे लागले आणि टाटांच्या प्रयत्नांना यश आले. अर्थात सध्या या जगवार व लँड रोव्हरचा जो मुख्य कार्यकारी अधिकारी जेम पोलिट्स आहे तोच त्या पदावर राहून काम पाहिल. तसेच कोणालाही कामावरून काढण्यात येणार नाही. टाटांना या कंपन्या विकत घेण्यासाठी जरूर पडल्यास फोर्ड मोटार्स वित्त सहाय्यही देणार आहे. टाटा मोटर्सला जगवार आणि लँड रोव्हर या ब्रँडचे हवे तसे पुनरुज्जीवन करता येईल का याबद्दल मोटार उद्योगातील तज्ज्ञांमध्ये अर्थातच एकमत नाही. कोरस स्टील कंपनी घेण्याच्या टाटांच्या निर्णयास जशी अनेक तज्ज्ञांची सहमती नाही तशीच याही टेकओव्हरची स्थिती आहे. हे निर्णय योग्य होते किंवा कसे हे भविष्यकाळात दिसेलच, परंतु अशा टेकओव्हरमुळे जागतिक स्तरावरचे रतन टाटा हे एक महत्त्वाचे उद्योगपती बनले आहेत. ते काय करतात, त्यांचे काय चालले आहे, त्यांच्या योजना काय, त्यांचे मनसुबे काय आहेत याचे कुतूहलही जगभरातील तज्ज्ञांना असते. एकूण लोकल ते ग्लोबल या धोरणाची अंमलबजावणी करीत रतन टाटा यांनी जागतिक बिझनेस वर्तुळातील स्वतःचे स्थान खूपच वर नेऊन ठेवलेले आहे हे नक्की. विमान निर्मितीवरही नजर. कोरस आणि जगवार या दोन कंपन्या खरेदी करून इतिहास निर्माण केला. टाटा ग्रुपचे लक्ष आता विमान निर्मितीकडे लागलेले आहे. त्याचाच एक भाग म्हणून ब्राझीलस्थित एम्ब्रेअर या विमान निर्मितीत जगातील नंबर 3च्या कंपनीशी भागीदारी करण्यासाठी टाटा ग्रुपचे प्रयत्न चालू आहे. 120 आसन क्षमतेचे व्यापारी जेट विमान निर्माण करणारी एम्ब्रेअर ही एकमेव कंपनी आहे. जगातील विविध देशातून व मोठ्या कंपन्यांकडून या विमानाला प्रचंड मागणी आहे. त्या मागणीची पूर्तता करणे या कंपनीला शक्य होत नाही. 31 मार्च 2008 पर्यंत 20.3 अब्ज डॉलर्सची ऑर्डर ते पूर्ण करू शकले नव्हते. त्यामुळेच संयुक्त उपक्रमांतर्गत विमान निर्मितीत रुची असणारा, तशी आर्थिक तांत्रिक क्षमता असणारा, उत्तम जागतिक प्रतिमा असणारा जोडीदार एम्ब्रेअरला हवा आहे. या सर्व अपेक्षांची परिपूर्तता करणारा टाटा ग्रुप असल्यामुळे तो अधिक गंभीरपणे या कंपनीचा भागीदार होण्यासाठी प्रयत्न करीत आहे. विमान निर्माण करणाऱ्या बोईंग या कंपनीशी संयुक्त उपक्रमांतर्गत विमान निर्मिती करणारी एक कंपनी निर्माण करण्याच्या योजनेवर टाटाने स्वाक्षरी केली आहे. या करारांतर्गत 500 मिलियन डॉलरपर्यंत सुट्या उपकरणांची निर्मिती भारतात केली जाईल आणि त्याची विक्री बोईंग आणि तिच्या आंतरराष्ट्रीय ग्राहकांना करण्यात येईल.